परमहंस सद्गुरू स्वामी मकरंदनाथ रचित नाथसांप्रदायिक गुरुपरंपरा आणि आनुषंगिक साधना 30 मे. अध्यात्मविद्येचा जो का आदि गुरु, आदिनाथ दातारू वंदू आता. शिवशक्ती बीज प्रसाद पवित्र, जायोगे मच्छिंद्र धन्य झाला. मच्छिंद्राचा शिष्य गोरक्ष प्रसिद्ध, पुढे गहिनीनाथ सिद्ध योगी. गहिनीनाथे कृपा केली निवृत्तीसी, निवृत्ती उपदेशी ज्ञानदेवा. देव चूडामणी ज्ञानदेवा पाठी, पुढे गुंडाख्यादी रामचंद्र. महादेव रामचंद्र विश्वनाथ, गणेश प्रसिद्ध स्वरूपानंद. तयाचा अंकित माधवनाथ थोर, योगसार गुज देई मज. उपदेशिला सोहम मंत्र ध्यान खूण, आत्मरंगी पूर्ण रंगविले. स्वानंद वैभवी धाला मकरंद, स्वानंद वैभवी धाला मकरंद. गुरुसेवा छंद धरोनिया, गुरुसेवा छंद धरोनिया. ओम. ज्ञानदेव एकनाथ, तुकाराम श्री समर्थ. भागवत गीता ग्रंथ एकची सांगती. अक्षय अविनाश तत्व जगद्रूपे झाले व्यक्त. व्यक्ताव्यक्ती ब्रह्म शाश्वत भरोनिया राहिले.
शुचित अंतःकरण करुनी सद्गुरु स्मरण. चिंतनाचे साधन चोखाळावे भले. सच्चिदानंद घन परमात्मा अक्षर अव्यक्त जगदात्मा. तोची मी सोहम भावे आत्मा चिंतावे भले. ऐशा चिंतनी रमोन मुरोनी राहावे आपण. सहजे लाभे समाधान चिंतने चिंतने तद्रूपता. देहबुद्धीचा पडोनी विसर वृत्ती होतसे आत्माकार. अंतरी प्रकटे जगदाधार साक्षात श्री जगतपती. दोन्ही एक व्यक्ताव्यक्त गुणागुण तर्क व्यर्थ. व्यर्थ भेद द्वैताद्वैत एकमात्र परमात्मा. आता डोळा जे देखावे की कानी हन ऐकावे अथवा नेत्री पहावे की वानावे वाचे. मनबुद्धीचे व्यापार दावी जोका निरंतर. एक आत्माची साचार दुजे काही न दिसे. सच्चिदानंद परिपूर्ण ब्रह्मभावाचे नित्य स्फुरण. सहज स्थिती विदेहपण जन्म मरण संपवी. स्वामी मकरंदनाथ चिंतनी नित्य रमत. निजानंदे तृप्त होत निजगुह्य सांगतसे.